नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एक नवीन व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली मी आज आलेलो आहे सकाळी गावी, माझ्या गावाला कोल्हापूरला. आणि काल मला व्हिडिओ बनवायला जमला नाही, कारण मी संध्याकाळी बोललो की व्हिडिओ बनवू, तुम्हाला कोणा सांगू की मी आज गावी चाललेलो आहे आणि माझ्या गावची यात्रा आहे, तर मी यात्रेसाठी खास गावाला आलेलो आहे इकडे. आता 5 दिवसाची यात्रा आहे, मरीमाईची यात्रा. आणि रात्री मी ऑफिसमधून सुटलो तर मला ट्रॅव्हल्समधून वेळ भेटला नाही व्हिडिओ बनवायला. मी म्हटलं व्हिडिओ बनवू आपण, पण नाही मिळाला मला. तर मी आज सकाळी आल्यानंतरच सुरुवात करूया म्हटलं आपल्या व्हिडिओची. आता मी 5 ते 6 दिवस इथे गावाला आहे. माझ्या गावची यात्रा आहे मरीमाईची. आणि आता जस्ट तयारी केली, आंघोळ वगैरे झाली आणि आता म्हटलं मी जाऊ जरा बाहेर येऊ जाऊन. तर बघा तुम्ही बाहेरचा माझा नजारा कसा आहे गावचा माझा. इकडे सर्व शेती वगैरे दिसते तुम्हाला. आणि माझ्या मुली आहेत दोन, अनु आणि तनू, तुम्हाला माहितीच आहे, लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आहेत. त्या सकाळी आल्यापासून माझ्या मागे लागल्यात, पप्पा नदीला चला पोहायला जायचं आहे. आणि ते लोक पोहायला नदीला गेलेले आहेत. आईबरोबर आई पण गेले तिकडे. आई कपडे वगैरे धुवायचे होते, तर आई बोलली की मी आज घरी मशीन नाही लावत आहे, तर मी जातो इकडे, यांना दोघींना घेऊन पण जातो नदीला आणि तिकडे यांना पोहायचं पण आहे. तर मी आता म्हणून तिकडे चाललो आहे. मी बघूया, आता माझी तयारी झाली आणि आता मी तिकडे चाललेलो आहे. तर सविता, अनु, तनू आणि आई ह्या तिघी चौघी जणी गेलेले आहेत नदीला कपडे धुण्यासाठी. तर मी आता निघालो तिकडे, बघूया आपण आता तिकडे काय करतात ते पण बघूया तिकडे. तर मंडळी मी आता नदीजवळ इथे पोचलो आहे आणि मुली इथे बघा माझ्या मजा करतात इकडे. नदीला पोहायला भरपूर लोक आहेत आणि माझ्या काकाचा मुलगा आहे, त्यांना घेऊन आला इथे, त्यांना पोहायला शिकवतोय. मला ॲक्च्युली वेळ नाही भेटला. आता मी उद्या सकाळपासून इकडे 5 दिवस आहे, तर उद्या सकाळपासून इकडे नक्कीच येईल. तर मंडळी हा माझ्या नदीचा नजारा आहे आणि बघा इथे मुले किती एन्जॉय करताना दिसतील. तर आम्ही आता नदीवरून जाऊन आलो आणि नदीवरती तनू वगैरे पोहल्या आहे ना, तनू वगैरे पोहून आल्या आणि दीदी, अनु वगैरे सगळ्या पुढे गेलेले आहेत. मी आता चाललो आहे घरी. आणि आजचा यात्रा चालू झाली आहे, तर आजचा कार्यक्रम आहे, आज लावणी कार्यक्रम आहे. तर आज लावणी कार्यक्रम आपण संध्याकाळी बघू. माझ्या मागच्या बाजूला कोल्हापूर रत्नागिरी रोड आहे, जो इथून रत्नागिरी गणपतीपुळेसाठी जातो, देवरुख, लांजा, राजापूर. माझ्या गावापासून जवळ आहे. माझं गाव मलकापूर आहे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. तर मलकापूरपासून रत्नागिरी जवळजवळ इथून 80 किलोमीटरपर्यंत आहे, म्हणजे 1.5 तासाचा रनिंग आहे. आणि गणपतीपुळे पण जवळ आहे इथून.
आम्ही आता घरी पोचलो आमच्या आणि तुम्हाला माझं घर दाखवतो मी कसं आहे. हे माझं घर आहे आणि घराची सर्व पडवी वगैरे आहे. पडवी म्हणजे अंगण वगैरे बोलतो. झाडं वगैरे लावलेली आहेत आईने इथे, फुलाची वगैरे. चिकूचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, छोटी छोटी झाडं लावलेली आहेत. ते माझं घर आहे इकडे. घराच्या बाजूला इथे छोटीशी शाळा आहे लहान मुलांची. आणि हा मागे हायवे आहे, रत्नागिरी कोल्हापूर हायवे. हे माझं घर कसं वाटलं सांगा कमेंटमध्ये, नक्की लिहून सांगा माझं घर कसं आहे गावचं. बाबा बसलेत खुर्चीवरती. मी घराच्या टेरिसवरती आलो आहे आणि टेरिसवरून तुम्हाला इकडे आजूबाजूचा परिसर दाखवतो जो कसा आहे तुम्ही बघा. आणि इथून पूर्ण सिटी पण दिसते या साईडला. आम्ही सिटीच्या ॲक्च्युली कडेला आहोत आणि सगळी सिटी पुढे आहे, पूर्ण मलकापूर सिटी. हा माझ्या घराच्या समोरचा सर्व परिसर आहे. आंब्याची झाडं, नारळीची झाडं आणि इकडे महादेवगडी म्हणून डोंगर आहे वरती. आपण जाणार आहोत तिकडे पण. डोंगरावरती महादेवाचं मंदिर आहे टेकडीवरती. आणि इकडे पूर्ण सिटी आहे या बाजूला. इथून दिसत नाही आहे पण आपण जाऊ सिटीमध्ये पण गेल्यानंतर मी एक्सप्लोअर करणार आहोत. तर मंडळी चला आता आपण चाललेलो आहे बैलगाडी शर्यत बघण्यासाठी आणि माझ्या घरापासून फक्त 5च मिनिटाच्या अंतरावरती मैदान आहे आणि त्या मैदानाकडे मी आता जाणार आहोत आणि मैदानाकडे बघूया आपण बैलगाडी शर्यत कशा आहेत. आणि खूप सारी गर्दी झालेली आहे तिकडे, भरपूर लोक बैलगाडी शर्यत बघण्यासाठी चाललेले आहेत. आपण पण जाऊया, चला बघूया.
असं आम्ही करतो, काय करायचं सांगतो, काय अडचण
काय अडचण तुला सांगते, अडचण लई मार्ग काढायला.
शाबास. मार्ग दाखवायचा चालू आहे आणि हा मार्ग दाखवत असताना ही गाडी मैदानाच्या बाहेर घ्यायचं आहे, मार्ग दाखवायचं बंद करायचं आहे. शाबास. आलेला गाडी आहे इकडं आला ज्या वेळेला एक नंबरचं मैदान झालं होतं त्याचा एक नंबरच्या मार्गाला टार्झन आणि त्याच्या जोडीला सुंदर असा आणि अतिशय शाबास शाबास. या ठिकाणी खरोखर या शाहूवाडी तालुक्याचं रणमिशन बनलं जातं. आता मैसरी आणि सुमार कल्पना लागला आणि या ठिकाणी कवाडे लक्ष करायचं आणि मागं बसला गुजर आणि पुढे बसला पोपटभैया.
या मैदानातला सुंदर असा फेरा या ठिकाणी. 4 नंबरचा फेरा या ठिकाणी पळायला सज्ज झाला. याच बैलानं या शेतकऱ्याच्या संसाराचा गाडा अखंड गेले अनेक वर्ष गाजवला आणि आता मात्र मलकापूरचं दोन मैदान गाजवायला सज्ज झाला. आता मागं बसलेला 65 वर्षाचा बाबा साधू बाबा आणि पुढे बसला जलबाबा सुंदरकरांचा या वयात सुद्धा करंट आणि ज्ञानबाबा यांचा चिरंज फुटका सांगितलाय. मानसिंग गायकवाड यांची गाडी आणायचा, त्याचं नाव आहे बारमान आणि ज्ञानबाबा. आणि मैदानात आला या ठिकाणी शिराळ तालुक्याची मुलुक मैदानी तो आमचे सहकारी मित्र राजूगिरी गोसावी शिराळकर यांचा पण या ठिकाणी कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी या ठिकाणी पळायला सज्ज झाली. दुसरा एक मिनिट पूर्ण मैदान चालू झाला या ठिकाणी साधूबाबाचं या वयात सुद्धा या गाडीवरती उभं राहायला मर्दाचं काहीच लागतंय. जिगरबाज बैलांनी मर्दानी
पहिले पाठी गेलं बघा बघा माणसा बळा फुडल्या.
त्याच्यापेक्षा लढला त्याला महत्व आहे. आजचा या ठिकाणी सुंदर असा प्रतापगडकरांचा फेरा संपन्न झाला.
तर मंडळी आता जवळजवळ संध्याकाळचे 6, 6:30 वाजायला आलेत आणि आता मी पण जस्ट तयारी केली आणि आता बाहेर म्हटलं जाऊ. आता आज संध्याकाळचा कार्यक्रम आहे ऑर्केस्ट्रा, एक लावणीचा कार्यक्रम आहे जो पुण्यावरून लावणी नृत्य आलेलं आहे इकडे.
म्हणजे त्यांना या जायला जागा.
तसेच या ठिकाणी उपस्थित झालेले या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष
कार्यक्रमाची आता सुरुवात होईल थोड्याच वेळात. आता पब्लिक यायला लागले इकडे हळूहळू आणि थोडा आवाज तुम्हाला येणार नाही पण ठीक आहे, थोडं समजून घ्या.
रमेशजी चांदणे साहेब, त्याचबरोबर युवा नेते किरण घेवदे यांना सुद्धा विनंती की त्यांनी कृपया स्टेजवर उपस्थित राहावं. त्याचबरोबर युवा नेते किसन चांदणे यांना विनंती करण्यात येते की कृपया स्टेजवर उपस्थित राहा.
आता थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होईल. पब्लिक आता हळूहळू जमा होतं इकडे आणि बघूया.
उद्घाटन सोहळ्याला वेळ होतोय.